आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
हवेली तालुक्यातील बेकायदा प्लॉटिंगच्या दस्तनोंदी न करण्याचे आदेश. लोणी काळभोर हवेली तालुक्यातील बेकायदा प्लॉटिंगबाबत विधिमंडळाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये लक्षवेधी प्रश्न उपस्थित करण्यात आल्याने वन आणि शेती झोनमधील तुकडाबंदी कायद्याचे उल्लंघन होत असलेल्या सामूहिक खरेदी खताच्या दस्ताच्या नोंदणी करू नयेत अशा सूचना मंत्रालय स्तरावरून झाल्या असल्याने या पुढील काळात सामूहिक खरेदी खताच्या दस्ताची नोंदणी करण्यात येऊ नये असे आदेश देण्यात आले असून याबाबतचे पत्र मुद्रांक जिल्हाधिकारी यांना देण्यात आले आहे. बेकायदा प्लॉटिंगचे मोठे जाळे हवेली तालुक्यातील बहुतांश गावात उभारले गेले आहे. त्यामुळे नागरी सुविधांचा वानवा निर्माण झाला असून गावागावात मोठ्या प्रमाणात बकालीकरण झाले आहे. हे सर्व नियमबाह्य असल्याने याबाबत आमदार योगेश टिळेकर यांनी विधान परिषदेत लक्षवेधीच्या माध्यमातून मंत्रिमंडळाचे लक्ष वेधले होते. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी बेकायदा प्लॉटिंगबाबत कडक पावले उचलण्याच्या सूचना यावेळी केल्यावरून हवेली तालुक्यातील दुय्यम निबंधकाच्या अठ्ठावीस कार्यालयात तुकडेबंदीच्या सामूहिक दस्त नोंदणीबाबत पत्रव्यवहार केला गेला असून शेती व वन झोनमधील सामूहिक खरेदी दस्त नोंदणी करू नये असे पत्र जिल्हा नोंदणी कार्यालय मुद्रांक यांना दिले आहे. हवेली तालुका शहरालगत असल्याने गुंतवणूक करण्यासाठी पुणे, पिंपरी चिंचवड येथील गुंतवणूकदार व राजकीय कार्यकर्ते व नेत्यांनी याचा फायदा घेण्यासाठी मोठी गुंतवणूक केली. शहरालगत व मंडळाच्या कार्यक्षेत्रात येणाऱ्या गावामध्ये नैसर्गिक स्रोत असणारा ओढा मुरूम, माती, दगड टाकून प्रवाहांना अडथळा ठरतील असे बेकायदा प्लॉट पाडून विक्री करण्याचा सपाटा काही बड्या व धनदांडग्यांनी सुरू केला आहे. शेतजमिनीचे बेकायदा प्लॉट पाडून विक्री होत आहे. यात महसूल विभागातील मंडळी देखील कायद्यातील पळवाटा शोधून अशा नोंदी सातबारावर घेत आहेत. परिसरातील गावाच्या हद्दीत जमिनीचे रहिवास अथवा इतर कारणाकरता विकसित करण्यासाठी संबंधित जागेचे रेखांकन मंजूर करणे, संबंधित जमिनीच्या अकृषिक वापरासाठी परवानगी घेणे आणि त्यानंतर जमिनीवर विकास करणे अपेक्षित असते. मात्र याला फाटा दिला जात आहे. रेखांकित जमिनीत मोकळा ठेवण्यात आलेला भूखंड विकसित करून देणे, दिवाबत्तीची व्यवस्था, जलनिस्सारण गटारींची व्यवस्था, आवश्यक रस्ते व संरक्षक भिंत बांधून देण्याची जबाबदारी रेखांकनधारकांची असताना याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत असल्याच्या बाबी समोर येत आहेत. या भागातील प्लॉटिंग दलालांनी प्रशासनातील अनेकांना हाताशी धरून ओढ्यालगत जमीन, डोंगर, टेकड्या, वादावादी, वतनी, इमा इनामी जमिनीचे प्लॉटिंग चालवले आहे. अशिक्षित व गोरगरीब शेतकऱ्यांच्या जमिनी कवडीमोल भावाने लाटून तो प्लॉट चौपट पाचपट दराने बेकायदेशीर विक्री केला जात आहे आणि या दलालांना महसूल विभागातील मंडळी देखील लालसेपोटी कायद्यातील पळवाटा दाखवत अशा नोंदी सातबारावर घेत आहेत. आमदार टिळेकर यांनी शहरालगत उपनगरात बेकायदा प्लॉटिंग मोठ्या प्रमाणात फोफावले आहे.
याबाबत महसूल विभाग उदासीन असून फक्त आर्थिक चिरमिरीसाठी तुकडेबंदीच्या सामूहिक दस्ताच्या नोंदणी करून सातबारावर नोंदी घेत असल्याचे टिळेकर यांनी महसूल मंत्र्यांच्या निदर्शनास आणून दिल्याने महसूल विभाग अलर्ट मोडवर आला आहे. सर्व तहसीलदारांची दप्तर तपासणी करण्यात येणार आहे. बनावट दस्त आदेश शोध मोहीम राबवली आहे. पीएमआरडीकडे कारवाई करण्याबाबत पत्रव्यवहार केला आहे. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी तात्काळ कारवाईच्या सूचना केल्या आहेत.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.